आपण बघत आहात महाराष्ट्र आवाज, महाराष्ट्र आवाज संघर्षाचा आवाज. आता आपण उभे आहोत चौक येथील अंबिका क्रिकेट असोसिएशन याच्यातील सचिन मते यांनी जो आयोजित केलेले सामने आहेत त्या सामन्यांचा त्यांनी कशा प्रकारे 4 दिवसाचे त्यांनी जे सामने ठेवलेले आहेत त्या सामन्याचा थेट प्रक्षेपण कशा प्रकारे होणार आहे आणि त्याच्या त्यांनी कार्यक्रम जे आयोजित केलेले आहेत त्या कार्यक्रमाचा थोडासा आढावा देतो.
अंबिका मित्रमंडळ चौक आणि शिवसेना शाखा चौक यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी 4 दिवसीय क्रिकेटच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. ही चौक विभागातील नव्हे तर खालापूर तालुक्यातील सगळ्यात मोठी आणि प्रतिष्ठेची क्रिकेट टुर्नामेंट म्हणून हिच्याकडे पाहिलं जातं, कारण हे आमच्या मंडळाचं चौथं वर्ष आहे. आमचे अध्यक्ष जे उजव्या हाताला उभे आहेत सचिन मते, उपाध्यक्ष जगदीश हातमोडे, आमच्या मंडळाचे सल्लागार राजू शेठ चौधरी. आपण पाहतोय गेली 4 वर्ष आमच्या या टुर्नामेंटला कॉमेंट्री करणारे रायगडमधील एक टॉपचे कॉमेंटेटर प्रवीण दुगाडे उभे आहेत. गेली 4 वर्ष ही टुर्नामेंट आपण या मैदानावरती पाहतोय. चौक विभागातील खेळाडूंना जास्तीत जास्त प्लॅटफॉर्म मिळावा आणि ग्रामीण खेळाडूंना पुढे जाण्यासाठी एक चांगलं क्षेत्र, एक चांगला प्लॅटफॉर्म मिळावा या हेतूनं या टुर्नामेंटचं आयोजन केलं जातं. हे टुर्नामेंट फक्त क्रिकेटपुरतीच उपलब्ध म्हणजे क्रिकेटपुरतंच याचं आयोजन केलं जात नाही, तर या टुर्नामेंटमधून जो काही पैसा उपलब्ध होतो, जो काही डोनेशन, जे काही फंडिंग जमते, ती फंडिंग पूर्णपणे क्रिकेटमध्येच न ठेवता सामाजिक, सांस्कृतिक, कला आणि क्रीडा क्षेत्रामध्ये आयोजित केली जाते. या टुर्नामेंटचा जर आपण विचार केला तर अंबिका मित्र मंडळानं यावर्षी दुष्काळग्रस्तांना मदत केली आहे. त्याच्यानंतर मनोरंजनाचा ऑर्केस्ट्रा ठेवून सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामधील कलाकारांना वाव देण्याचं काम केलं जातं. एवढ्यापुरताच उपलब्ध न राहता सचिन मते यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून, त्यानंतर जगदीश हातमोडे यांच्या मुलाच्या वाढदिवसाचं औचित्य साधून समाजातील गरजू घटकांना शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित केले जातात, जेणेकरून मागासवर्गीय किंवा जे कोणी समाजातील गरजू आहेत ज्यांच्यापर्यंत शिक्षणाच्या सोयी उपलब्ध होत नाही त्यांना पुढे येण्यासाठी या ठिकाणी संधी दिली जाते. आणि या स्पर्धेचा जर आपण विचार केला तर या स्पर्धेमध्ये गेल्या वर्षी रायगड मधीलच नव्हे तर कोकणातील, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कित्येक आमदार खासदारांनी हजेरी लावली होती. महाराष्ट्राचे लाडके भाऊजी, होम मिनिस्टर फेम आणि जे सध्या रायगड जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून कार्य पाहतात ते आदेश बांदेकर या कार्यक्रमाला आले होते. त्यांनी स्वतः सिने अभिनेत्यांची टीम या ठिकाणी आणली होती आणि त्या टीम बरोबर आपण आमदार खासदार लोकांना खेळताना पाहिलं होतं. एवढं मोठं आयोजन गेल्या वर्षी या ठिकाणी झालं होतं. यावर्षीचा विचार केला तर चौक क्षेत्रामध्ये कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये जे कोणी एक विशेष उल्लेखनीय कार्य करतात त्यांचा या ठिकाणी जाहीर सत्कार केला जातो. एवढंच नव्हे, क्रिकेट असेल, त्यानंतर दुसरे कोणते क्षेत्र असेल त्याच्यामध्ये जे त्यांचाही या ठिकाणी सत्कार केला जातो. आणि गेले 4 दिवसाची ही जी कोण टुर्नामेंट आहे त्याच्यासाठी महिनाभराची आमची मेहनत आहे. प्रत्येकाला या ठिकाणी इन्व्हिटेशन दिलं जातं. कोणत्याही प्रकारचे छोटा मोठा भेदभाव केला जात नाही, सर्वांना समान वागणूक दिली जाते. आणि अशा प्रकारचं हे आमच्या मंडळाचं एक चौथं यशस्वी आणि मी गर्वानं म्हणू शकतो की आमच्या मंडळाची अभिमानाची 4 वर्ष या पाहायला मिळतात.
आणि याच्यानंतरचा तुम्ही जे प्रमुख पाहुणे जे येणार आहेत त्या प्रमुख पाहुण्यांच्या कशा प्रकारे येणार, कोण कोण येणार आहेत, म्हणजे आमच्या कार्यक्रमाचा आढावा द्या जरा.
खासदार बारणे साहेब ज्यांना संसद रत्न पुरस्कार मिळाला आहे, त्यानंतर महाडचे आमदार आदरणीय भरत गोगावले साहेब ज्यांना आपण कोकणचे जायंट किलर म्हणतो ते वैभव नाईक साहेब, त्यानंतर शिरसकर साहेब जे आमदार आहेत, असे बरेचसे मोठी मान्यवर मंडळी या ठिकाणी येणार आहेत. रुपेश म्हात्रे साहेब जे ट्रॅव्हल कमिटीचे मंत्री आहेत, राज्यमंत्री आहेत, ते या ठिकाणी येणार आहेत. त्यांच्या समेत आदेश बांदेकर साहेबांची या ठिकाणी उपस्थिती लाभणार आहे. त्यानंतर या चौक परिसरातीलच नव्हे तर रायगडमधील ज्या छोट्या छोट्या मोठ्या ग्रामपंचायत आहेत त्यांचे सर्व सदस्य, सरपंच अशा छोट्या मोठ्या नेत्यांची या ठिकाणी हजेरी लावते. जिल्हा प्रमुख दिनेश पाटील साहेब असे मोठमोठे नेते आपल्याला पाहायला मिळतात. उरणचे आमदार मनोहर शेठ भोईर या ठिकाणी या कार्यक्रमासाठी येणार आहेत. असे बरेचसे आणि खास करून एक नाव घ्यावंसं वाटतं की सुधीर शेठ ठुमरे यांचं या कार्यक्रमाला फार मोठा हातभार, म्हणजे अंबिका मित्रमंडळाचा कोणताही कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमामध्ये सुधीर शेठ ठुमरे असतील, एकनाथभाई मते असतील, मोतीराम शेठ ठुमरे असतील, त्यानंतर आजू शेठ सावंत असतील, दत्ताजी मांडे असतील, या चौक विभागातील बरेचसे मान्यवर आहेत की ज्यांचा आशीर्वाद नेहमी आमच्या पाठीशी असतो आणि त्यांच्या आशीर्वादामुळेच आम्ही एवढे मोठे कार्यक्रम या ठिकाणी यशस्वीपणे पार पाडू शकतो.
Thank you. आपण पाहत आहात महाराष्ट्र आवाज, कॅमेरामॅनसह सचिन साळवी, चौक.
गिरीश तांपा आहे, तू बोल.